डोंगराळे येथील लहान बालिकेवर अत्याचार व तिचा निर्दयी खून प्रकरणातील दोषी आरोपीस दुर्मिळातील दुर्मिळ, रेअरेस्ट ऑफ the rare घटना मानून 24 तासाच्या आत खटला पूर्ण करून तातडीने शिक्षा व्हावी यासाठी शासनाने विशेष पाऊल त्वरित उचलण्यासाठी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष उमेश बुराडे यांच्या नेतृत्वाखाली आज मालेगाव येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ लाक्षणिक उपोषण सुरू झाले. या लाक्षणिक उपोषणात सर्व पदाधिकारी सहित मालेगाव येथील संपूर्ण सराफ व्यापारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू यांच्याशी पण चर्चा झाली. ते त्या ठिकाणी आलेले होते. त्याचबरोबर वकील संघाचे सर्व पदाधिकारी, इतर वकील, सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर राजेंद्र भोसले आणि राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी देखील उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांचे म्हणणं ऐकून त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी काय बोलले ते आणि पदाधिकारी बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मावळे.
जर ह्या इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंटला सपोर्ट करणाऱ्या व्यवस्था आणि सरकारने जर यामध्ये एक लक्ष दिलं आणि ते जर आपल्याला उपलब्ध झालं प्रत्येक जिल्ह्याला, आपल्या माध्यमातून मी उलट विनंती करेन की प्रत्येक जिल्ह्याला एक फॉरेन्सिक लॅब आला पाहिजे की जेणेकरून अशा तपासाच्या वेळेला ह्याच्या फास्ट ट्रॅक, आता फास्ट ट्रॅकसाठी आपण पोचतो आला, सगळं आलं, परंतु फास्ट ट्रॅक काम होत नाहीये. कारण आज बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, बऱ्याच घटना आज अशा आहेत कित्येक तरी घटनांमध्ये निकाला वाचून आणि इन्व्हेस्टिगेशन वाचून आज त्या ऑर्डर वाचून सगळं म्हणजे निकाल पेंडिंग पडत चाललं. ह्या प्रक्रियेला ह्यामुळे उशीर होत आहे. कायदा कायद्याच्या बाजूने बरोबर आहे, सगळं आहे, लोकांचा आक्रोश आहे, परंतु जे प्रॅक्टिकली खऱ्या गोष्टी आहेत आतल्या त्या खूप भयानक आहेत. उलट आपल्या माध्यमातून त्या गोष्टीवरती जर काम झालं तर निश्चितच त्या तपास यंत्रणेच्या बाबतीमध्ये जे काही आपले कमतरता आहेत त्या कमतरता भरून निघणं खूप गरजेचं आहे. पण आज तपास अधिकारी आपण बघतो ते त्यांचं काम करतात, परंतु त्यांना रिपोर्ट कुठून देणार? तर आपल्या फॉरेन्सिक लॅबचं कमतरता आहे. शिवाय आपल्यामध्ये असणारे जे काही व्यवस्था आहेत ह्या व्यवस्था काम करताना अगदी ढिसूळपणे चालू आहे. आणि राजकीय तर बघताय आपणच किती म्हणजे त्याच्यातही खूप कमतरता आहेत, सामाजिक दोन्ही भयानक आहेत. आता जे काही घटना घडतात त्या घटनांना
रात्री मला वाटतं की रात्री 2 वाजता मी मालेगावला जेव्हा पोचलो, घटना झाली त्या दिवशी मी आळंदीला होतो आणि जेव्हा इकडं पोचलो तर रात्री 2 वाजता त्या बालिकेचे वडील.
त्या गावाचे 50 एक ग्रामस्थ रात्री 2 वाजताच आम्ही भेटलो. आधी ते PM नाशिकला जाऊ द्यायला नाही म्हणत होते, त्यांना समजून सांगितलं गेलं की बाबा उद्याच्या दृष्टिकोनातनं ते आपल्याला महत्त्वाचं आहे. मला वाटतं दुसऱ्या दिवशी जेव्हा गावातनं तिकडे पूर्ण गावाने परिसराने रास्ता रोको केला, त्याच दिवशी ते कुटुंब, ते गाव आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय केला. रविवारची घटना आहे, सोमवारी निर्णय केला, मंगळवारी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायचं. त्या बालिकेचे काका, त्या गावाचे 7-8 प्रतिनिधी,
सामाजिक 2 जण, सामाजिक 2 जण होते.
दुसरं माननीय उज्ज्वल निकम साहेब वकील म्हणून त्याची संधी मिळाले आणि आता परत गावाने आणि त्या कुटुंबाने मागणी केली, म्हणजे उज्ज्वल निकमांच्या त्यांना सहकार्यासाठी इथले स्थानिक शिशिर धीरे आणि आपल्या नाशिकचे सरकारी वकील आहेत त्यांना द्यावं असं त्यांनी मागणी केली. तुम्ही पण कोण आणखी सुचवत असाल की आणखी एखादा वकील सपोर्टिंग शासकीय, तर त्यांची पण मागणी आम्ही केलेली मुख्यमंत्री महोदयांकडे. आणि फास्ट ट्रॅक कोर्टमधनं केस काढून त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. हे काय फक्त मालेगाव आणि डोंगराळे गावापुरतं नाही, हा विषय समाजाचा पण नाही, हा मानवतेला मी काही इथं फार भाषण आणि उपदेशचा विषय नाही आहे, परंतु हा मानवतेला काळीमा फासणारा हा विषय आहे. आता या मंगळवारी कॅबिनेट नाही झाली तर येणाऱ्या जसे या 2-4 दिवसात संधी उपलब्ध होईल, परत मुख्यमंत्री महोदयांना भेटू, त्याच्या कानावर हे सगळं घालणार का. आणि मला वाटतं की पहिल्या 3 दिवस पोलीस कोठडी मिळाली होती, दुसऱ्या केसमध्ये 7 दिवस पोलीस कोठडी मिळाली आणि आज परत 3 दिवसाचं पोलीस कोठडी मिळालेली आहे.
ही घटना झाली ही 7 वर्षाच्या आतील जे जे अन्याय करतात, विकृती आहे, या विकृतीला जर हाणून पाडायचं असेल आणि येणाऱ्या काळामध्ये कायदा सुव्यवस्था आणि सरकारविषयी जर एक आदर भीती निर्माण करायची असेल तर त्याच्यामध्ये उलट आज आपण 2011ला आपलं वधहुकूम आला, त्यानंतर पोस्कोची आपली स्थापना झाली, कोर्टाचे हे झालं, निर्णय झाला. परंतु त्याच्यामध्ये ॲक्च्युली त्या अशा घटना म्हणजे 7 वर्षाच्या आतील मुलीचं रेप आणि मर्डर ज्या वेळेला होईल, ह्या निर्घृण ते ज्या पद्धतीने हे करतात, हे कृत्य तर आपण म्हणजे ते बघू शकत नाही आपण, इतकं भयानक आहे. तर अशा नराधमांना त्याच वेळेला 24 तासाच्या आत त्या सगळ्या टेक्निक पूर्ण करून, ज्यात आपण ज्या वेळेला ज्युडिशियलमध्ये आपण पाहतो की JMFC किंवा सेशन कोर्ट ज्या वेळेला ह्याच्यामध्ये सजा देतात, तेव्हा त्यानंतर आपण हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट आणि राष्ट्रपती यांचं कन्फर्मेशनसाठी तो वेळ तिथं जातो. हे सर्व आता आपण डिजिटल महाराष्ट्र केलं, डिजिटल जगामध्ये वावरतो, हे जर वन डे सगळं होतंय आणि अशा नराधमांना जर 24 तासाच्या आत फाशी ही जर तरतूद करता आली तर मला वाटतं कुठंतरी या लोकांच्या मध्ये भीती निर्माण होईल आणि आपलेही प्रशासन आणि न्यायपालिका याच्यावर एक विश्वास तयार होईल आणि अशी विकृती ही जन्मालाच येणार नाही. त्यासाठी उलट आपल्या माध्यमातून जर प्रयत्न झाला तर ते खूप बरं होईल. आम्ही त्या पद्धतीने स्वच्छता करू.
आज सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून आज लाक्षणिक उपोषण करून अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आमच्या विविध मागण्या आम्ही त्यांच्याकडे केलेल्या आहेत. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांनाही निवेदन देऊन आम्ही आमच्या मागण्या त्यांच्या पुढेही मांडलेल्या आहेत. तसेच आज उपोषणाच्या दरम्यान दिवसभरामध्ये विविध सामाजिक संघटना तसेच बार असोसिएशनचे वकील संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच वकील साहेब हे सर्व लोकांनी येऊन त्यांनीही पाठिंबा दर्शवला आहे. शिवाय संध्याकाळीच्या वेळेला आपले नामदार भुसे साहेब यांनीही आमचे सर्व म्हणणं ऐकून घेतलं, आमच्या निवेदनाबाबतीत आमच्या मागण्याबाबतीत सर्व विचार केला आणि त्या त्या संदर्भामध्ये न्याय मिळवून देऊ आणि न्याय मिळवून देऊ या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे. आणि या आश्वासनाला आणि सर्वांच्या विश्वासाला, आपल्या साहेबांच्या शब्दाला विश्वास ठेवून आजचं हे उपोषण आज आम्ही इथं स्थगित करीत आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला सजेची वेळ येईल किंवा ज्या वेळेला ह्यात म्हणजे अन्याय जर झाला आणि ह्यात जर न्याय नाही मिळाला तर येणाऱ्या काळामध्ये सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून कठोरात कठोर पाऊल उचलून या पीडितेला न्याय मिळवून देण्याचं काम हे समितीच्या माध्यमातून करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.